घुईखेड येथे श्री संत भेंडाजी महाराज संजीवन समाधी सोहळा उत्साहात संपन्न. लोकप्रतिनिधींसह सिने अभिनेते भारत गणेशपुरे यांची उपस्थिती, भक्तांचा मोठा जनसागर. घुईखेड येथील प्रतिष्ठित आणि श्रद्धास्थान असलेल्या श्री संत भेंडाजी महाराज संजीवन समाधी सोहळ्याचे औचित्य साधून विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. या सोहळ्याला राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक क्षेत्रातील दिग्गजांनी हजेरी लावून महाराजांच्या चरणी दर्शन घेतले. दिग्गजांची मांदियाळी. या मंगलप्रसंगी संजीवन समाधीचे दर्शन घेण्यासाठी भागातील प्रमुख नेत्यांची उपस्थिती लक्षणीय होती. यामध्ये प्रामुख्याने अमरजी काळे खासदार, बळवंतराव वानखडे खासदार, यशोमतीताई ठाकूर माजी मंत्री व आमदार या नेत्यांनी समाधीस्थळावर नतमस्तक होऊन परिसरातील सुखशांतीसाठी प्रार्थना केली. सांस्कृतिक आकर्षण. या सोहळ्याचे विशेष आकर्षण ठरले ते प्रसिद्ध सिने अभिनेते भारत गणेशपुरे. आपल्या लाडक्या अभिनेत्याला पाहण्यासाठी आणि महाराजांच्या दर्शनासाठी भक्तांनी मोठी गर्दी केली होती. स्थानिक नेतृत्वाचा पुढाकार. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी आणि पाहुण्यांच्या स्वागतासाठी वसंतरावजी घुईखेडकर, प्रवीण भाऊ घुईखेडकर आणि नितीन भाऊ गोंडाने यांनी विशेष परिश्रम घेतले. घुईखेड परिसरातील भाविकांनी या सोहळ्याला मोठ्या संख्येने उपस्थित राहून महाप्रसादाचा लाभ घेतला. संपूर्ण परिसरात यावेळी संत भेंडाजी महाराज की जयच्या जयघोषाने भक्तिमय वातावरण निर्माण झाले होते.